पावसाळ्यात हमखास केला जाणारा पदार्थ म्हणजे भजी आणि आज मी तुम्हाला अशीच एक मूग डाळीची भजी दाखवणार आहे. त्याचबरोबर ग्रीन चटणीची रेसिपी सुद्धा शेअर केलेली आहे. मुगाची डाळ इतर कोणत्याही डाळींपेक्षा पचायला हलकी आणि पौष्टिक असते. मुगाच्या डाळीचे डोसे किंवा भजी खाल्ल्यास तुम्हाला पोषक घटकही मिळतील. चला मग याची पटकन रेसिपी पाहून घेऊयात. इथे मी एक वाटी मूग डाळ पहिल्यांदा निवडून नंतर ती 3-4 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून 4 तास पाण्यामध्ये भिजत ठेवलेली होती. त्यानंतर ती अशी फुलून येते. आता यामधील पाणी काढून टाकायचं आणि अशी स्वच्छ डाळ आता आपल्याला मिळालेली आहे, ती चाळणीवरती पसरवून ठेवूयात. म्हणजे यामध्ये काही एक्स्ट्रा पाणी असेल ना तर ते निघून जाईल. अगदी 15 मिनिटं मी ही डाळ अशी साईडला ठेवून दिलेली. तोपर्यंत भजीमध्ये घालण्यासाठी एक मसाला तयार करून घेऊ. त्यासाठी एक मोठा चमचा अख्खे धणे आणि अर्धा चमचा जिरे, तसेच 3 हिरव्या मिरच्या, आल्याचे काही तुकडे घेतलेले आहेत. असे सगळे साहित्य मिक्सरमधून ओबडधोबड पाणी न घालता वाटून घेतले आहे. तोपर्यंत इथे डाळीमधलं पाणी सुद्धा खाली निथळून आलेलं होतं. आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये डाळ वाटून घ्यायची आहे. बॅचेसमध्ये डाळ वाटून घेऊ आणि डाळ वाटताना पाण्याचा वापर अजिबात करायचा नाहीये. तसेच डाळ वाटताना अगदी बारीक वाटायची नाहीये, थोडीशी मध्यम अशी ओबडधोबड ठेवायची. सगळी डाळ वाटून घेतली आहे, बॅटर तयार आहे. तर इथे मी एका वाटीमध्ये थोडंसं पाणी घेतले, त्यामध्ये बॅटर घालून दाखवतीये. पाण्यामध्ये असं बॅटर सोडल्या सोडल्या ते खाली तळाला जाऊन पसरते. तर आता आपल्याला काय करायचंय, 5 मिनिट असं सतत फेटून घ्यायचं आहे. तर फेटल्याने हे बॅटर अगदी हलकं तयार होतं, त्यामुळे भज्या पण अगदी हलक्या तयार होतात, फुलून येतात. तर इथे बघा आता बॅटर मी चांगलं फेटून घेतलेलं आहे, कसं हलकं आणि याचा कलर सुद्धा बदललेला आहे. पाण्यामध्ये टाकून बघायचं, असं वरच तरंगतोय, तर याचा अर्थ बॅटर चांगलं असं फेटलं गेलेलं आहे. यामध्ये आपण बेकिंग सोडा वगैरे वापरणार नाहीये, कारण पौष्टिक बनवतोय, तर त्यासाठी हे बॅटर फेटून घेणं खूप गरजेचं आहे. आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ घातलंय. हा जो मिरचीचा मसाला तयार करून ठेवलेला तो घातलेला आहे. तसेच तुम्हाला हवं असेल तर अगदी बारीक चिरलेला असा कांदा घाला, कोथिंबीर घाला आणि हे सगळं साहित्य परत मिक्स करून घेतल्यानंतर मी आणखीन 2 ते 3 मिनिटं फेटून घेतेय. यामध्ये आपण पाण्याचा अजिबात वापर केलेला नाहीये. जर तुम्ही याच्यापेक्षा लूज बॅटर तयार केलं तर भज्या व्यवस्थित तुम्हाला पाडता येणार नाही. आता त्यानंतर लगेचच आपल्याला याच्या भज्या तयार करायला घ्यायच्या आहेत. त्यासाठी मी इथे कढईमध्ये तेल गरम करून घेतलेलं आहे. चांगल्या कडकडीत तेलामध्ये या भज्या सोडायच्या. नंतर मग गॅस लो करून आपल्याला या भज्या पहिल्यांदा 2 ते 3 मिनिटं सेटल होऊ द्यायच्या आहेत आणि मग अलटीपलटी करून दोन्ही बाजूनी चांगल्या सोनेरी रंगावरती फ्राय करून घ्यायच्या. बघा यामध्ये आपण सोडा वगैरे वापरलेला नव्हता, तरीही भज्या किती फुलून आलेल्या आहेत.
बॅटरमध्ये जे आपण साहित्य वापरलेलं आहे त्यामुळे भजीला खूप चांगला स्वाद येतो. दोन्ही बाजूनी भज्या तळून झाल्यानंतर एका झाऱ्यामध्ये त्या निथळून घ्यायच्या. बॅचेसमध्ये भजी तयार करून घेऊ. त्यानंतर ग्रीन चटणीसाठी इथे मी काही साहित्य घेतलेलं आहे. त्यामध्ये अर्धा कप पुदिन्याची पानं, 1 कप कोथिंबीर, 2 ते 3 हिरव्या मिरच्या, तसेच अर्धा लिंबाचा रस. तुम्ही ते दहीसुद्धा घालू शकता. त्यानंतर पाव चमचा जिरे, चवीपुरता मीठ आणि थोडंसं पाणी घालून आपण हे वाटून घेऊयात. तर अशी ही आपली ग्रीन चटणी तयार आहे. घट्टपणा येण्यासाठी तुम्ही यामध्ये थोडीशी फुटाण्याची डाळ घातली तरी चालेल. सकाळच्या नाश्त्याला किंवा संध्याकाळी चहाबरोबर खाण्यासाठी मूग भजी हा चांगला पर्याय आहे. पावसाळ्यात बाहेरून भजी आणण्यापेक्षा घरच्या घरी कमी साहित्यात तयार होते. चटणीमुळे आणखीन चटपटीत लागते. तुम्ही हे टोमॅटो केचप बरोबर सुद्धा सर्व करू शकता. क्रिस्पी आहे तसेच खूप टेस्टी सुद्धा आहे. तर लवकरात लवकर तुम्ही ही रेसिपी करून बघावी. तुम्हाला जर ही आजची मूग भजीची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक द्या, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात आपण नवीन अशाच वेगवेगळ्या रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त राहा आणि काळजी घ्या.